नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण सराव संच 1.2 अभ्यासत आहोत. तर या सराव संच 1.2 मधील पहिला प्रश्न, दुसरा प्रश्न आणि दुसऱ्या प्रश्नातली 5 उपप्रश्न आपली या आधीच्या व्हिडिओमध्ये सोडवून झालेली आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक 6वा सोडवणार आहोत. चला तर मग बघूयात.
आता हे बघा, हे समीकरण 6 प्रश्न 6वा आहे. त्यामध्ये दोन समीकरण आहेत, 2x वजा 3y बरोबर 4, 3y वजा x बरोबर 4. आता ह्या दोन समीकरणांच्या काय करू आपण, क्रमिक जोड्या मिळवू. म्हणून 2x वजा 3y बरोबर 4, म्हणून y बरोबर 2 असताना 2x वजा 3 गुणिले 2 बरोबर 4, 2x वजा 6 बरोबर 4, म्हणून 2x बरोबर 4 अधिक 6, 2x बरोबर 10, x बरोबर 5. म्हणून y बरोबर वजा 4, 2x वजा 3 कंसात वजा 4 बरोबर 4, 2x अधिक 12 बरोबर 4, म्हणून 2x बरोबर 4 वजा 12, 2x बरोबर वजा 8, x बरोबर वजा 4, y बरोबर वजा 6, 2x वजा 3 कंसात वजा 6 बरोबर 4, 2x बरोबर 18 बरोबर 4, 2x बरोबर 4 वजा 18, 2x बरोबर वजा 14, x बरोबर वजा 7. हे झाले ह्या समीकरणाच्या तीन क्रमिक जोड्या. आता आपल्याला दुसरं जे समीकरण आहे त्याच्या क्रमिक जोड्या मिळवायच्या आहेत. ते समीकरण आहे 3y वजा x बरोबर 4, म्हणून x बरोबर 2, 3y वजा x बरोबर 4, 3y वजा 2 बरोबर 4, 3y बरोबर 4 अधिक 2, 3y बरोबर 6, y बरोबर 2, x बरोबर 5, 3y बरोबर 3y वजा 5 बरोबर 4, 3y बरोबर 9, y बरोबर 3, x बरोबर वजा 1, 3y बरोबर 3y वजा 1 कंसात वजा 1 बरोबर 4, 3y बरोबर 3y अधिक 1 बरोबर 4, 3y बरोबर 4 वजा 1, 3y बरोबर 3 आणि y बरोबर 1. म्हणजे ह्या क्रमिक जोड्या आता आपल्याला ह्या समीकरणांच्या मिळालेल्या आहेत. आता ह्या आपण आलेख कागदावर कशा लिहायच्या ते बघू. एक्स अक्ष आणि वाय अक्ष आपण इथे काढून घेतलेला आहे. प्रमाण लिहिले, प्रमाण दोन्ही अक्षर 1 सेमी बरोबर 1 एकक. म्हणून आता हे बघा, आपल्याला पहिलं समीकरण काय आहे, 2x वजा 3y बरोबर 4. मग त्याचे जे आपल्याला बिंदू मिळालेले आहेत ते आहेत क्रमिक जोड्यांचे, ते आहेत 5 2, म्हणजे हा 5 एक्स अक्षावरती आणि वाय अक्षावरती 2. आता हे बघा, मी ह्या रेषा का काढलेल्या आहेत अशा 5 आणि 2ला हे जॉईन करणारी ह्या बिंदूसाठी. तर तुम्हाला हे जर असं डायरेक्टली बिंदू प्लॉट करता येत नसतील, म्हणजे पटकन म्हणजे असं सापडायला किंवा हे व्हायला तुम्हाला अडचण येत असेल, तर सरळ पट्टीच्या साहाय्याने काय करायचं, हे 5 आहे आणि इकडे 2 आहे, मग यांना असं जोडून घ्यायचं, मग तो हा बिंदू इथे तुम्हाला मिळतो आणि त्याचे निर्देशक इथे लिहायचे.
त्याच्यानंतर म्हणजे हे सोपं पडावं म्हणून तुम्हाला मी अशी पद्धत सांगितलेली आहे. आता दुसरे निर्देशक काय आहेत? वजा 4 वजा 4. आता वजा 4 वजा 4 म्हणजे काय येतं, तर हे बघा, हा जो आहे की नाही एक्स अक्षावरचा वजा 4 आणि वाय अक्षावरचा वजा 4, हे बघा इथे तुम्हाला दिसत असतील एक्स अक्षावरचा वजा 4 वाय अक्षावरचा वजा 4. मग ते इथे हा बिंदू त्यांचा येतो आणि त्याचे निर्देशक आपण इथे लिहायचे. तिसरा जो आहे तो वजा 7 वजा 6, म्हणजे वजा 7 आणि वजा 6, म्हणजे हा वजा 7 म्हणजे हा एक्स अक्षावरचा वजा 7 आणि वाय अक्षावरचा वजा 6 हा बिंदू इथे येतो बघा. मग आता हे जे तीन बिंदू आहेत की नाही, हे तीन बिंदू एकरेषीय आहेत, ते तुम्हाला लक्षातच येते. आणि मग आता हे तीन बिंदू जोडण्यासाठी आपण एक रेषा आखायची आणि ती थोडीशी जरा मोठीच काढायची, कारण आपल्याला अजून दुसरं समीकरण पण शोधायचं आहे आणि त्या दोन समीकरणांच्या रेषा एकमेकीला छेदल्या पाहिजेत, याने ती रेषा थोडीशी मोठी काढायची. मग आणि जेव्हा आपण ही रेषा आखतो तेव्हा ते समीकरण कुठल्या समीकरणाची आहे ते समीकरण इथे लिहायचं, 2x वजा 3y बरोबर 4. आता आपण काय करूयात, हे एक समीकरण झालं. आता दुसरं समीकरण आहे 3y वजा x बरोबर 4. मग त्याची 2 2 ही जोडी आहे पहिली, म्हणजे एक्स अक्षावरती 2 वाय अक्षावरती 2, ही झाली ही 2 2, हा पॉईंट त्याचा बिंदू, म्हणजे ही 2 2 रेषा, ही झाली एक जोडी. मग नंतर आहे 5 3, म्हणजे हा 5 एक्स अक्षावरचा वाय अक्षावरचा हा 3, हा इथे त्याचा बिंदू येतो, ही झाली त्याची क्रमिक जोडी. आणि मग तिसरी क्रमिक जोडी त्यांची काय आहे, तर ती आहे वजा 1 1. मग आता वजा 1 म्हणजे कुठला, तर हा वजा 1 एक्स अक्षावरचा वजा 1 आणि 1 अधिक 1 तो हा वाय अक्षावरचा, म्हणजे तो बिंदू इथे येतो आणि ती क्रमिक जोडी आपण इथे लिहितो. मग आता इथे तुम्हाला दिसतंच आहे की हे तीन बिंदू एकरेषीय आहेत, हो की नाही. हे तीन बिंदू एकरेषीय आहेत, ते असे जोडून घ्यायचे रेषा काढून, आणि ही जी रेषा काढताना ह्या रेषेला ती आपोआप इथे छेदती आहे. आणि ती रेषा काढल्यानंतर हे समीकरण कुठल्या, म्हणजे हे बिंदू कुठल्या समीकरणाचे ते समीकरण इथे लिहायचं, 3x वजा 3y वजा x बरोबर 4. आणि मग ह्या दोन रेषा ज्या बिंदूमध्ये एकमेकीला छेदतात ते बिंदू इथं लिहून घ्यायचे. तो बिंदू इथं लिहायचा आणि त्याची क्रमिक जोडी इथं लिहायची, निर्देशक 8 4. ही काय आहे, या समीकरणाची उकल आहे. मग ती उकल इथे अशी लिहायची, उकल बरोबर 8 4, म्हणजे या समीकरणाची उकल किती येते 8 4. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला सराव संच 1.2 मधले
प्रश्न 1 आणि 2 दुसऱ्या प्रश्नातले 6ही उपप्रश्न पूर्ण झालेले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा. आज इथेच थांबूया, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.